काल उज्वल निकम रोहा केस हरले. दिग्गज वकिलाला अगदी नवख्या वकिलाने हरवलं. उज्वल निकमांनी केस हाती घेतली म्हणजे ती केस निकमांच्या बाजूने जिंकणार असं वाटत असेल तर थांबा, तसं काहीही होणार नाही. उज्वल निकम ही माणूसच आहेत. अनुभव आणि अभ्यास भरपूर आहे म्हणून आपण खूप मोठ्या अपेक्षा करतो एवढंच. वकिलाच्या पोटी जन्मलेल्या उज्वल निकमांनी लहानपणापासूनच कायदा अगदी जवळून बघितलाय. एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटाच्या खटल्यावेळी उज्वल निकम हे नाव अधिक चर्चेत आलं. त्यांनी विशेष न्यायालयात चौदा वर्षाहून अधिक काम केले. तीस वर्षांच्या कारकिर्दीत निकमांनी सहाशे अठ्ठावीस कैद्यांना जन्मठेप, सदतीस दोषींना फाशी दिली. त्यांना झेड प्लसची सुरक्षाही असते. मराठा वकील असलेले उज्वल निकम भाजपाचे नेतेही आहेत, म्हणजे त्यांनी बीजेपी पक्षासाठी बरंच कामही केले. एकदा अजमल कसाब हा मुंबई हल्ल्यातील कैदी तुरुंगात मटण आणि बिर्याणी मागतोय असं सांगून खळबळ माजवलेली. पुन्हा जनक्षोभ तीव्र करण्यासाठी खोटं बोलल्याचा खुलासा उज्वल निकमांनी केलेला. वकील म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आपला पक्ष जिंकला पाहिजे एवढंच, मग ती बाजू न्यायाची असो किंवा अन्यायाची. एवढा दिग्गज वकील रोहा तरुणी खून प्रकरणात काल केस हरला. कित्येक दिवस सात आरोपींच्या भोवती एक केस फिरली आणि काल ते सगळे निर्दोष सुटले. रोहा केस ही रायगडच्या रोहा तालुक्यातील एका मुलीला जंगलात पळवून नेऊन तिच्यावर भयंकर अत्याचार केले, तिच्यावर बलात्कार केला आणि तिचा खून करण्यात आला. अनेक लोकांनी आंदोलनं केली. पुढे उज्वल निकम म्हणजे न्याय मिळणारच अशा आशयाने केस उज्वल निकमांकडे दिली आणि त्याच उज्वल निकमाने काल ती केस हरली. बाप रे, मग जर आरोपी निर्दोष होतेस तर खरे आरोपी कुठे गेले? मग पोलिसांनी इतकी दिवस काय केलं? खरे आरोपी अजूनही मोकाट कसे काय? त्या तरुणीच्या कुटुंबियांनी कोणाकडे न्याय मागायचा? काल उज्वल निकम यासाठी हरले की आरोपी विरोधात ठोस पुरावे मिळाले नाहीत, डी एन एमध्ये त्रुटी होत्या. मग दोन हजार वीस पासून पोलीस दुसऱ्याच कोणाला अडकवून मुद्दाम हे प्रकरण दाबत होते का? गडगंज संपत्ती असणाऱ्या दुसऱ्या कोणाचा यात हात होता का? म्हणून उज्वल निकम हरले का? उज्वल निकमांकडे अख्खं सरकार होतं, अख्खं गाव पुराव्यांसहित होतं, पोलीस होते, माहिती गोळा करणारे तपासणी अधिकारीही होते. एवढे सगळे असूनही उज्वल निकमांना एका साध्या तरुणीला न्याय देता आला नाही. ते कसले मोठे वकील? आंदोलन करून मस्साजोगच्या गावकऱ्यांनी आणि सरपंच संतोष देशमुखांच्या भावाने अर्थात धनंजय देशमुखांनी आपली केस उज्वल निकमांनी लढावी असा आग्रह धरला. उज्वल निकमच आपल्याला न्याय देऊ शकतात असं वाटणाऱ्या धनंजय देशमुखांना हा खूप मोठा धक्का असेल. संतोष देशमुख हत्येप्रकरणातलं कमकुवत आरोपपत्रही बीड न्यायालयात उज्वल निकमांनी सादर केलंय. उज्वल निकमांनी बऱ्याच त्रुटी ठेवून महत्त्वाच्या घटना बाजूला सारून वाल्मिक कराड आणि आरोपी विरोधात आरोपपत्र सादर केलं. त्यातही बऱ्याच घटना अशा होत्या, पण निकमांच्या आरोपपत्रात त्याचा उल्लेखही नाही. ह्या आरोपपत्रानुसार वाल्मिक कराडला सुटण्याच्या संधी भरपूर आहेत. दोन हजार कोटींचा मालिक वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी हे अशक्त आणि दम नसलेलं आरोपपत्र उज्वल निकमांनी कोर्टात सादर केले का?
हां, उद्या वाल्मीक कराड निर्दोष सुटलाच तर आश्चर्य वाटू नये एवढंच.